अं, गिरडकर साहेब, आज आपण थोडीशी भेटली आहे त्या नागपूरमध्ये. काय अं, कशाबद्दल अं, माहिती?
माननीय ॲडव्होकेट भाई चंद्रशेखर आझादजी यांच्या उपस्थितीमध्ये उद्या चौदा ऑक्टोबरला धम्मचक्र प्रवर्तन प्रवर्तन दिनानिमित्त प्रबुद्ध स- विशाल प्रबुद्ध संमेलन आयोजित केलं आहे. आणि या महाराष्ट्रातील युवा वर्ग त्यांच्या मागे अत्यंत एक अ, अन्यायाच्या विरुद्ध लढणारा नेता आणि एक अ, चांगला बहुजन समाजातील नेता या हिशोबाने पाहून राहिले आणि लोक जुळून राहिले आहे.
ते अं, आझादजी उद्याला येणार आहे असं म्हटलं जात आहे. काय नेमकं नियोजन?
नियोजन म्हणजे प्रबुद्ध संमेलनात हे कराल ना, प्रबोधन देणार आहेत.
कुठे आहे हा कार्यक्रम?
सुरेश भट सभागृहामध्ये आहे, दुपारी एक वाजता.
किती वाजेपासून सुरू आहे?
कार्यक्रम सुरू झाला किती वेळ राहते हे माहित नाही ना.
बरं. अं, गिरडकर साहेब, अं, महाराष्ट्रामध्ये आता मगाशी ओबीसी वर्सेस मराठा असं आंदोलन सुरू आहे, काय सांगता?
ओबीसी लोकांची दिशाभूल केल्या जात आहे. कारण कसं आहे की हैदराबाद गॅजेट, हैदराबाद गॅजेट म्हणजे काय हे अजूनपर्यंत लोकांना माहीतच नाही. हैदराबाद गॅजेट म्हणजे जेव्हा मुघलांची सत्ता होती त्यावेळेस, जेव्हा इंग्रजांनी त्यावेळेस मराठवाडा आणि हैदराबाद एकत्र होतं, तेव्हा तिथे त्या रेकॉर्डमध्ये मराठ्यांच्या नोंदी कुणबी म्हणून केल्या होत्या. आता जर तुम्ही हैदराबाद गॅजेटनुसार महाराष्ट्रामध्ये जर ते तुम्ही आरक्षण देऊ केलं तर पहिलेच ओबीसी वर्गाला सत्तावीस पर्सेंट आरक्षण मिळालं आहे. त्यातही इतर लोकांना वाटल्यावर नऊ पर्सेंट दिल्यावर अठरा एकोणीस पर्सेंट आरक्षण वाटलं आहे. आणि त्यामुळं इथल्या ओबीसींना खूप काही गोष्टी नाही करून राहिल्या. आज ओबीसी बहुजन झोपलाय, पण उद्याच्या नवीन पिढीला अत्यंत त्रास होणार आहे. म्हणून आज जे ओबीसी आंदोलन जे सुरू आहे ते योग्य आहे असं मला वाटतं.
म्हणजे दहा तारखेला झालेल्या आंदोलनाला आपलं समर्थन आहे?
माझा सपोर्ट होता ना ओबीसीचा.
अं, गिरडकर साहेब, आपण एक राष्ट्रीय पक्षाचे पदाधिकारी म्हणून अं, महाराष्ट्रामध्ये आता बहु जातीय समीकरण आपली पार्टी लढणार आहे, पूर्ण महाराष्ट्र लढणार आहे?
नाही, आम्ही पूर्ण ताकदीनिशी लढू, त्यात काही शंका नाही. आणि महाराष्ट्र लढवायचं की पंचायत समित्या, नगरपालिका, हा संपूर्ण भलाही मी प्रवक्ता आहे, परंतु जोपर्यंत केंद्रातून जो केंद्रीय कमिटी त्याच्या जे आमचे जे श्रेष्ठ आहेत, जे वरिष्ठ लोक, ते त्या त्याबद्दल प्रोटोकॉल तयार करतील त्या नियमानुसार आम्ही चालू.
असंही म्हटलं जात आहे की आझाद समाज पार्टी व ए एम I am सोबत युती होणार आहे, असं चर्चा रंगल्या होत्या, त्यावर आपण
आझाद समाज पार्टी सर्व धर्म समभाव पार्टी आहे. यात कोणत्याही धर्माचा द्वेष किंवा हे नफरतवाला किस्सा नाही आहे. आता आमच्या पार्टीमध्ये कित्येक मुस्लिम बंधू आहेत. आम्ही जातीभेद किंवा धर्मभेदवाला काम नाही, त्यामुळं आम्ही हा विचार नाही करू शकत. आणि जे जर अलायन्स करायचं आहे तर ते श्रेष्ठी ठरवतील, आपण त्यात ठरवू शकत. पक्ष का ठरवते ते त्याच्यावर निर्भर.
अ, सतत जनगणनेबद्दल आपलं काय मत आहे? ओबीसी जनगणना झाली पाहिजे.
तिथं किती मंडळ आयोगापासून मागणी आहे, पण जातीगत जनगणना होऊच नाही राहिली ना, ज्याची सत्ता आली तो झाकून टाकते, पुस्तकाचे प- पान बंद होऊन जाते, त्यामुळे झाली तर पाहिजे.
त्याकरता आपण तडजोड करणार आहोत.
सपोर्ट राहील त्यासाठी, जातीगत जनगणनेसाठी.